सर लग्नात हजर होते.
<laughs>
निळा चॉकलेटी खोडून परत चॉकलेटी.
कोण परत चॉकलेट दिलेलं
मॅडम चॉकलेटी अल्बम काढायचा, चॉकलेटी कोण होतं ते बघायचं. जांभळा, गुलाबी.
काय राव.
एक लक्षात घ्या, यातलं यांचंच उत्तर बरोबर असतं, कारण यांनी त्या साड्या नेसले. घोळ सगळा इकडे.
कपल गेम्स की शुरुआत हो चुकी है.
बिरगे सर, राघवेंद्र सर, श्रेयस दादा, श्रेयस दादा मिसेसला घेऊन या. जोडीचं गेम चालू आहे, लवकर या, या जोडीला घेऊन. खडू घ्या. मी खुश असतो पुन्हा कार्यक्रमामध्ये काय दिलं, खडू दिलं त्यांनी.
सब साहित्य बांट रहे हो ना, देखेंगे और
श्रेयस दादा आले का?
आपण घरात असतो पण किती एकमेकांना ओळखतो. फ्रेंडशिप डे आहे, भांडण नाही होणार आणि भांडण झाल्याशिवाय मजाही नाही आहे
भांडण व्हायलाच पाहिजे.
रोजच.
आमचा एक अठरा वर्षाचा अनुभव आहे. हे एरवी एकमेकाकडे बघणार पण नाहीत, पण आज एवढं डोळ्यात डोळे घालून बघतात.
दादा इकडं पुढे जावा जरा.
इशारे इशारे. मी मगापासून बघते या जोडप्याचं चालू आहे, असं बघणं चालू आहे त्यांचं. म्हणजे मी असं सुचवेन तसं सुचवेन.
पण तुमच्याकडे आमच्या सगळ्यांचं लक्ष असणार आहे.
सर्वात महत्वाचा प्रश्न ज्यावेळी झाला त्या क्षणी तुमची नजर खाली पाहिजे.
आणि मोठ्या अक्षरात लिहा. आणि महत्वाचं, दोघांचं उत्तर एक आलं पाहिजे.
खरंच करतात.
दोघांचं उत्तर एक आलं पाहिजे. सर, मॅडम, दोघांचं उत्तर एक आलं पाहिजे म्हणजे एक मार्क आपल्याला मिळतो.
दादा सारखा जरा.
प्रश्न झाल्यानंतर मी त्याचा खुलासा करते उत्तर देण्यापूर्वी. म्हणजे जे प्रश्न आहे ते सविस्तर तुम्हाला सांगते, पण सांगितल्या क्षणी खाली बघणं आणि पटकन उत्तर लिहिणं गरजेचं आहे. विचार करत बसणं किंवा त्याच्यात वेळ घालू नका, कारण झाले की पटकन आम्ही सांगितल्यानंतर परत तुम्ही पाट्या सरळ करून आम्हाला उत्तर दाखवायचे.
प्रश्न असेल श्रींचा, तुमचं उत्तर लिहायचं आणि तुमचं उत्तर ह्यांनी पण लिहायचं.
आम्ही खुलासा करू की ते प्रश्नाचं काय आहे ते.
आले का सगळे बाहेरच्या जोड्या? सुरू करूया.
पहिला प्रश्न,
पहिला प्रश्न असा आहे, सगळे लक्ष द्या. तुमच्या सौने लग्नामध्ये शालू घातला होता, त्या शालूचा कलर कोणता होता?
आईच्या गावात.
तुम्ही नेसलेली साडी तुम्ही लिहा खाली बघून. तुमच्या बायकोनी कुठली साडी नेसली?
शालूचा कलर लग्नातला कुठला होता अक्षताच्या वेळी?
<laughs> आई शपथ, कोणता आठवत नाही.
काय चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह आहे. वा,
<laughs>
सोपा प्रश्न आहे.
एक सर बघा बरं, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं,
आई शपथ, लाल चालत नाही का?
एक दोन मिनिटं,
हॅलो
एक मिनिट.
अवघड आहे.
प्रश्न सांगितल्यानंतर या मॅडमचं असं म्हणणं होतं किती इझी आहे. मॅडम आता तुम्हाला कळेल की नक्कीच आता तुम्ही म्हणा ना इझी काहीतरी. तर यांचं जे आहे ना चेहऱ्यावरचे सगळ्यात जास्त भाव यांचे बघण्यासारखे होते. अजूनही आठवत आहे नक्की कुठला शालू बघितला होता?
भाऊ खतरनाक
मानलं बाबा, मानलं.
टेन्शन व्यायाम.
लिहा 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 मॅडम, एवढं दहशत नको. हिंट देऊ शकते का? अजिबात, म्हणून तर इशारा
हा
तुमच्या बायकोचा किती डोळ्यात डोळे घालून बघू वाटायला लागलाय ना.
हॅलो हॅलो, आला आला.
अवघड आहे बाबा.
चीनची भिंत.
इकडे लक्ष द्या, त्यांची शालू निळा आहे, यांचा चॉकलेट आहे.
रिसेप्शनचा ठेवला मी लग्नातला घातला.
रिसेप्शन नाही, आपण लग्नच म्हटलंय.
एक मिनिट, हा रंग नक्की कोणाचा होता? हा शालूचा रंग आहे, कोणाच्या शालूचा होता? तो कलर वेगळा आहे, हा वेगळा आहे.
आईच्या गाव.
मॅडम ओपन. सर लग्नात हजर होते. निळा चॉकलेटी खोडून परत चॉकलेटी.
खोडून परत चॉकलेट दिलेलं.
मॅडम चॉकलेटी अल्बम करायचा, चॉकलेटी कोण होतं ते बघायचं. जांभळा, गुलाबी.
काय राव
एक लक्षात घ्या, यातलं यांचंच उत्तर बरोबर असतं, कारण यांनी त्या साड्या नेसले. घोळ सगळा इकडे. पहिला क्या बात है,
कपल गेम घेताना लोक खुश खुश होऊन आले तिथं.
बाई,
कपल मध्ये इंटरॅक्शन होईल, प्रेम वाढेल, हे वेगळंच होतंय काहीतरी.
फ्रेंडशिप डे, कपल डे घरी गेल्यावर.
घरी गेल्यावर
या राऊंड मध्ये टोळे मॅडम आणि सरांना एक मार्क, बाकी सगळे शून्य.
शून्य.
सर्व बंधूंना एक विनंती आहे, जाताना जाताना हेल्मेट घेऊन जावा.
इजा झाल्यावर काही जबाबदारी घेतली जाणार नाही.
जबाबदारी तुमची, आग लावायचं काम आमचं.
जबाबदारी तुमची. आता इथून पुढे प्रश्न नीट ऐका.
दुसरा प्रश्न, तुमच्या सौंना दिवाळीतला आवडता पदार्थ कोणता नाही?
तुमचा आवडता पदार्थ,
तुम्ही तुमचा आवडता पदार्थ दिवाळीतला, गोड लिहा, तिखट लिहा, दोघांचं उत्तर एक आलं पाहिजे.
बापरे.
तुमचा आवडता पदार्थ दिवाळीतला तुम्ही लिहायचा.
आता काय अवघड आलं बाबा,
मॅडम खाली इशारा नाही पाहिजे.
दोघांचं उत्तर एक आलं पाहिजे.
बघू नका. अरे खाली, अरे खाली बघा.
बापू.
तिखट पदार्थ, चलो तिखट, महिलांचा तिखट पदार्थ तुमचा आवडता तुम्ही लिहायचा.
ओ आई सरका जरा.
तिखट दिवाळीतला. हे असं विचार डोळे इकडे समोर आहे.
चकली कॉमन आहे.
एक मिनिट, प्रश्न क्लिअर सांगितलाय. तिखट पदार्थ तिखटच सांगितलंय, तिखट सांगितलंय.
बर, तिखट पदार्थ लिहा, गोड असलं तरी असू द्या, आता तिखट लिहा, दोघांचं उत्तर एक आलं पाहिजे.
तिकटल्या हा इच्छा. ऐ चिटिंग करू नको, बाजूला बस तू. आईच्या, अवघड आहे. तिथं बस.
यांचा दडपण दहावीच्या पेपर सारखं आहे.
मग
ओ सर, यांचा एक फोटो काढा प्लीज.
<laughs>
काय झालं सांगू का? सकाळी ह्याने आले सोलापूरला वराड, संध्याकाळी लग्न झालं. एवढं फास्ट झालं की ह्यांना माहिती लग्न झालं.
नाही नाही, पण सर यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव घ्या बरं का.
घेतोय घेतोय घेतोय.
टेन्शन आहे.
हा मॅडम लक्ष द्या, यांना चकली आवडते, ह्यांनी म्हणतात चिवडा.
घोळ आहे, घोळ घोळ आहे.
टोळे साहेब सांगा, चकली चकली एक मार्क डॉक्टर साहेबांना. चिवडा चकली
चिवडा घोळ आहे, घोळ आहे, घोळ आहे. चकली,
चकली. आडनाव सांगितलं का तुमचं?
चिवडा कोणाला आवडतोय?
कारडे साहेबांना एक मार्क. शेवट तिसरा प्रश्न
सर घ्यायला लागलात ना?
आहेत आहेत.
चालू आहे बाबा, एक नंबर चल रे भाई गेम.
तिसरा प्रश्न
एकसारखं येतं त्यांना मिळतं. ज्यांचे एकसारखे
अतिशय सोपा प्रश्न आहे. तुमच्या मिस्टरांचा मोबाईल कुठल्या कंपनीचा आहे? तुम्ही तुमच्या कंपनीचं नाव लिहा. मोबाईलचं
तुम्ही खालीवर. हा,
जो वापरताय त्या कंपनीचं नाव द्या मोबाईल.
तुमचा स्वतःचा.
जुळलं बाबा,
<laughs> एक तर आलं.
घरी जायचंय का इथं झोपायचंय? ओपन करा.
भारी चल रहा राव, बहुत भारी चल रहा है. <laughs> पुसून लिहायचं काय आता त्याच्यात तेवढं, आईला अवघड आहे. सगळ्यांना एक एक मार्क.
सगळे जिंकले याचा अर्थ काय होतो? या सगळ्यांची तुमच्यावर
लक्ष आहे, लक्ष आहे.
धार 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 नजर.
ते अपेक्षितच आहे, असणारच आहे लक्ष.
यांचं लक्ष आणि यांची कुठं जांभळाला पिवळा, हिरवाला निळा.
नाही नाही, बघा तुम्हाला सगळ्यांना माहित होता, त्यांना साधं तुमच्या साडीचा कलर माहित नव्हता. लक्ष द्या जरा.
मॅडम, कोर्ट नाहीये, हे खेळ आहे. आ? नाही मॅडम, कोर्ट रूम समजायले तिथं.
नाही, दोन्हीच असतं सगळे प्रश्न, एक दोन तुमचे, एक दोन त्यांचे.
लग्नानंतर फिरायला गेलेल्या गावाचं नाव लिहा.
हम्म.
पहिल्यांदा दोघं मिळून बाहेर,
पहिल्यांदा देवधर्म सोडून,
दोघं जण पहिल्यांदा कधी बाहेर गेलात? आणि
देवधर्म सोडून पहिल्यांदा बाहेर गेलेल्या गावाचं नाव लिहा.
लग्नानंतर का अगोदर?
लग्नानंतर, अगोदरच सांगायचं नसतं.
तुमच्यामध्ये मी थांबतोय.
नाही नाही नाही, ते खूप प्रामाणिक आहे, चेहराच खाली आहे त्यांचा पहिल्यापासून. प्रामाणिक विद्यार्थी. हा, इकडचा विद्यार्थी प्रामाणिक नाही.
महाबळेश्वर,
<laughs> लय अवघड आहे.
एक जण महाबळेश्वर, एक जण काश्मीर.
चिखलदरा, टोळे साहेब एक. हा मॅडम,
वेळ जाते सर.
का आठवत नाही?
नाही नाही, असं नका करू. हे तर सांगितलं पटकन लिहून ओपन पण हे बघा.
आईच्या गावात काय चाललंय?
पहिला लक्षात नाही होते, हेच होते म्हणून तर आहे.
मग शून्य मार्क देऊ का मॅडम?
पण मला म्हणायचंय काश्मीरला कोणाबरोबर?
कुठलं तर लिहू चला मॅडम. वाई, वाई करेक्ट.
कोल्हापूर, कोल्हापूर.
कोल्हापूर एक मार्क, एक मार्क, एक मार्क, इकडे शून्य.
अवघड आहे.
त्यांनी म्हणतात मला सोन्याचं, सावकारी, व्याजाचं वगैरे विचारा, तुम्ही असलं काय विचार.
अहो, हे जे नातं आहे हे मोठं सोनं आहे आपल्याकडं.
अवघड. आ?
कॉमन प्रश्न आहे, घरी किती किलो तेल लागतं? कॉमन आहे, महिन्याला
घरात त्यांचं त्यांना माहिती, मला नाही माहिती.
त्यांनी पण विचारात पडलेत.
पटपट उत्तर द्या बरं का. कसं आहे कसं आहे?
किलो मध्ये लिहा तरी पण येतोय ना. थांबा थांबा थांबा, सगळ्यांचं होऊ द्या.
तुमच्या घरात किती किलो तेल? तुमच्या घरात किती किलो तेल? सर ओपन करा.
तीन पाच चुकीचं आहे.
पाच किलो, दोन किलो मॅडम ना.
टोळे साहेब दाखवा. महिन्याला एक किलो. अरे बापरे,
ओके, दहा किलो, दहा किलो, पाच किलो, पाच, सगळ्यांचे एक सगळे एक नंबर, सगळ्यांचे बरोबर आहे.
दहा किलो.
वा वा वा.
त्यांचं फक्त चुकलं.
<laughs>
यांना सोनं किती किलो आहे त्या?
तुमच्या मिसेसना किती सख्खे आणि चुलत भाऊ आहेत?
अबो.
भाऊ वर लिहा, बहीण खाली लिहा. भाऊ चार, बहीण खाली असल्या. सख्खे चुलत मिळून लिहायचं. तुम्ही तुमचे भाऊ बहीण लिहा, सख्खे चुलत टोटल लिहायचं, संख्या लिहा.
सख्खे चुलत भाऊ बहीण किती?
चुलत भाऊ किती, चुलत बहीण
हा तेच तेच, मावशीचे, काकाचे, मामाचे, आत्याचे,
हा मिळून, चुलत आणि सख्खे मिळून.
तुमचे तुम्ही लिहा. तुमचे भाऊ किती, बहीण किती, चुलत भाऊ किती, बहीण किती तुमचे, आणि तुम्ही सांगायचे त्यांचे किती आहेत.
नाही, मामाच नाही, चुलत.
चुलत चुलत चुलत
म्हणजे काकाचे.
बहीण तुम्ही तुमचे लिहायचे.
तुम्ही तुमचे लिहायचे, तुमचे ह्यांनी लिहायचे, दोघांचं उत्तर एक आलं पाहिजे.
हा
हा,
हा हा दोन्ही मिळून.
तुम्हाला तुम्हाला किती भाऊ आणि बहीण आहेत?
मॅडम मॅडम बोलू नका हो तुम्ही त्यांना.
काय
नाही नाही हो, तुम्ही तुमचंच लिहायचं हो.
तुम्ही तुमचं सांग.
बहीण पण.
मॅडम भाऊ आणि बहीण चुलत.
सख्खे चुलत दोघं.
सर दाखवा. सख्खे एक, चुलत चार, चुलत तुमचे भाऊ सहा कुठं आहेत? मॅडम तुम्हाला स्वतःला सख्खे चुलत भाऊ किती आहेत? इथं सहा सात आहेत. यांचे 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 फक्त लिहायचे.
अवघड आहे. अबो. इव. <laughs> झिरो बहीण.
तसं नाही, भाऊ किती बहीण किती? हा मग बहीण झिरो, ओके. भाऊ तीन. अच्छा असं तीन तुम्ही दिले.
वा
हा भाऊ
वा वा वा,
यांचंच बरोबर,
एकदम जबरदस्त गेम चल रहा भाई ये. वाह.
तुमच्या घरात फ्रीज कुठल्या कंपनीचा आहे?
खाली नजर, नजर खाली.
हॅलो, आपल्या घरामध्ये फ्रीज कोणत्या कंपनीचा आहे?
विचार करू नका, क्लिअर करू नका.
बघू नका एक दुसऱ्याचं. मॅडम लाईव्ह कॅप्चर व्हायले.
लक्षात येत नसेल तर नाही म्हणून लिहा, पण गेम मधून बाहेर पडू नका.
नाही नाही म्हणून लिहिलं तर दोघं नाही म्हणायला पाहिजे, उत्तर ऐकायला पाहिजे आपल्याला.
हा, दोघं नाही म्हणायला पाहिजे. एक, दोन, तीन, ओपन करा.
गोदरेज.
अरे बापरे.
हे बघा मॅडम, आम्ही काहीच म्हटलं नाही.
तिकडे तिकडे.
मॅडमनी सरळ सरळ उच्चारलं होतं.
हा तुमचं दाखवा.
गोदरेज. ओके, सॅमसंग, सॅमसंग यांचं बघ. शेवट जोडी.
वा वा.
राज, किती प्रश्न झाले? राज, किती प्रश्न झाले?
त्यांचं नाही, त्यांचं नाही, त्यांचं नाही. हा हा येस येस येस.
राज, किती प्रश्न झाले एकूण?
सात झाले, अजून तीन.
मग मग पूर्ण दहा घ्यायचे का? कारण पुढचे गेम आणि मग परत घेऊ दे ना पूर्ण. नाही, दहा प्रश्नाची तयारी आहे.
चार वाजले, चार चार वाजले. घ्या अजून तीन राहिलेत, घ्या प्रश्न.
पाच पाचला निघायचंय. नाही नाही, आम्हाला पुढचा कार्यक्रम.
तुमच्या मिस्टरांना आवडता गोड पदार्थ कोणता? तुमच्या मिस्टरांना आवडता गोड गोड स्वीट.
तुम्ही तुम्हाला आवडणारा, तुम्ही तुमचा आवडता गोड पदार्थ
सगळे मिसेसच प्रश्न झाले.
किती सांगितलं तरी असेच बघतात. बापरे. तुमचा स्वतःचा आवडता
नाही पाहते मी त्यांच्याकडे.
बालुशाही. तुमचा आवडता पदार्थ
अ, तू
शिरा. शिरा
शिरा करेक्ट आहे. चोळे साहेबांना
गोड नाही आवडत. गुलाबजाम,
गोड नाही आवडत.
गुलाबजामुन लाडू एक लिहायचं. गुलाबजामुन. ओके, दोन उत्तरं नाही लिहायची.
नाही, पण मी ऑब्लिक केलं होतं बरं, पण गुलाबजामुन बरोबर आलं ना?
नाही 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 नाही, ते बरोबर आहे.
हां, बरं, ओके ओके, नो
ऑब्लिक करायचं नाही, कारण मग ते जुळ जुळलं तर.
हा.
प्रॉब्लेम. अरे वा.
सगळ्यांना मुलं किंवा मुली आहेत?
हम्म.
हो.
आहेत ना? तो शाळेत गेला तर सण कुठला होता?
पहिला मुलगा, पहिला मुलगा.
मुलगा असू दे मुलगी असू दे, नाही का?
आम्हाला तर अजून कुठे आहेत मॅडम?
तुमच्या मिसेसना साड्या किती आहेत? साड्या साड्या काउंटिंग मध्ये
खाली बघा, खाली बघा. मिसेसच्या साड्या.
आम्हीच काउंटिंग केलं नाही तर त्यांना काय येणार बोलू
नो इशारा, नो इशारा.
नाही.
पाचचं मार्जिन. समजा तुम्ही शंभर म्हटले, याने एकशे पाच चालू चालू शकताय, पण तुमचे शंभर त्यांचे दीडशे.
शंभर.
एक उदाहरण द्यायला लागलो. पाचचं मार्जिन आम्ही देऊ. शेवटचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे.
प्लीज इशारे करून. आता तुम्हाला ना तिकडे असे पाठ करून बसवायला पाहिजे.
पंचवीस पन्नास
हो.
पन्नास पन्नास काय तर भल्ले आहे मॅडम.
नाही, झाला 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 इशारा.
उत्तर एक द्यायला.
सर घडी कोण
सहा सहा लिहिलेत, पन्नास सहा. हे काय आहे?
एवढा फरक.
एवढं बरं का?
पन्नास सहा.
घरी चल दाखवते.
पंधरा. वा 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 वा.
हेल्मेटची गरज खूप आहे. आम्ही आपलं तुमचं छान जुळवून द्यायचं बघितलं, तुम्ही जुळवून काय करायला लागलात?
अपोजिट अट्रॅक्शन म्हणतात ना, हे अपोजिट.
साड्या आता ते फायनल शेवट प्रश्न ना झालं ना, संपलं हे.
झालं, ओके.
सगळे उठा, फक्त पाट्या आणि हे तिथंच ठेवा.
पुढचे.
बहुत ही खूबसूरती के साथ जो है पहला राउंड खत्म हुआ, अभी दूसरा राउंड जो है शुरू होगा. बहुत ही ज़बरदस्त गेम था भाई ये, बहुत ही ज़बरदस्त गेम था.